आपल्या लेकराचा वाटोळ करायला निघालेला देवेंद्र फडणवीस यांनी जर कसले व्हिडिओ व्हायरल केले, याचा पुरा राजकीय सुपडा साफ करायचा. मी राजकारणावर कधीच बोललेलो नाही, पण यांनी मला तुमच्यापासून तोडायचं ठरवलंय. मी गोरगरिबांचं कल्याण करतोय. मी गोरगरिबांचं कल्याण करू नये म्हणून यांनी जर मला संपवण्याचा विडा उचलला असला तर मी आज जाहीरपणाने सांगतो, तुझं राज्यातलं एकही खासदारकीचं विधानसभेचं सीट मी निघून देणार नाही. आणि भले मी हे राज्य सोडून जाईल, हे देश सोडून जाईल किंवा माझा जीव संपवील, पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुला सोडणार नाही.